ओबीसींना माझा विरोध नाही, मात्र त्याला सुट्टी नाही, मनोज जरांगे पाटलांचा छगन भुजबळ यांच्यावर निशाणा. ओबीसींना माझा विरोध नाही, मात्र त्याला सुट्टी नाही, असे म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला. मनोज जरांगे पाटील नवी मुंबईतील कामोठे येथे मराठा महोत्सवात आले होते. ग्रामीण भागातील ओबीसींना माझा विरोध नाही, मात्र त्याला सुट्टी नाही, असे म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला. तो गप्प बसत नाही तर मी कशाला सोडू, असेही ते म्हणाले. मी सामान्य घरातून येऊन सामान्य लोकांसाठी काम करतोय. राजकारणात जाणार का या प्रश्नावर राजकारण लय लांब गेलंय. मी व्यासपीठाच्या खुर्चीवर बसेन, पण राजकीय नको, असेही पाटील म्हणाले. मराठा समाजाच्या कुणबी नोंदी जुन्याच आहेत आणि जुन्या नोंदी असतील म्हणून त्या सापडतील ना? आमच्या जुन्याच नोंदी नव्याने सापडल्या आहेत, असेही जरांगे पाटील म्हणाले. आतापर्यंत सत्तावन्न लाख मराठा बांधवांच्या नोंदी आल्या असून तब्बल दोन कोटी मराठा बांधव हे आरक्षणात आले आहेत.
जुन्याच आहेत ना, तेव्हाच तर नवीन सापडतात ना. जुन्या नसल्यावर नवीन कुठून सापडतात? जुनं काहीतरी लिहून ठेवायला लागेल ना. जुना एखाद्याला जमीनच नाही, नुसतं तो गावकरी, पण त्याच्या गावातल्या लोकांनी त्याला सांगितलं तुझा सात बारा माझ जो सापडला मग आपल्या आजाकडे होता, तर मग त्याला दिल्यावर सरकार त्याला देणारच आहे ना ती जमीन. तसं आमच्या पूर्वीच्याच नोंदी आहेत, नव्यानं सापडल्या.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.